श्री गणेश विद्यालयाची यशाची परंपरा कायम. श्री गणेश विद्यालय शिवनखेड तालुका चाकूर या शाळेने एसएससी शालांत प्रमाणपत्र परीक्षेत यशाची परंपरा कायम राखत शाळेचा निकाल एकूण 94.23% लागला असून यात एकूण 52 विद्यार्थ्यांपैकी विशेष प्रावीण्यामध्ये 13 विद्यार्थी उत्तीर्ण झाले व 25 विद्यार्थी प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले. उर्वरित विद्यार्थी द्वितीय श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले. प्रथम क्रमांक चिरंजीव सुजित सिंग रवी सिंग परदेशी 88.20% गुण घेऊन उत्तीर्ण, तर द्वितीय क्रमांक कुमारी वैष्णवी गणेश राजपूत 87.60%, तृतीय क्रमांक कुमारी दिव्या विजयकुमार मोठे 85.80% गुण विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झाले. गुणवंत विद्यार्थ्यांचे श्री गणेश विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री स्वामी सर, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, गावातील पालकांनी सर्वांनीच यांचे खूप खूप शुभेच्छा शुभेच्छा दिल्या व अभिनंदन केले. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही दिल्या. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वनाथ मोठे पाटील, तालुका प्रतिनिधी, चाकूर.